हे हे सोडा, हे सोडा, हे सोडा. हा, आता एकदम निवांत नाव सांगा आणि पत्ता सांगा.
एक महिन्यापूर्वी रोहित पाटील आणि सागर चव्हाण हे माझे मित्र निलेश डांगे यांच्यामुळे संपर्कात आले. त्यांनी मला या प्रोडक्टबद्दल सांगितलं. माझं पाठीमागं दोन हजार चोवीसला जानेवारीपासून लिव्हर स्पेशलिस्ट उदयसिंह पाटील यांचं उपचार चालू आहे. माझी अति अल्कोहोल सेवनामुळे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लिव्हर खराब झाले. मी पाक पुण्यापर्यंत गेलो, लाखो रुपये घालवलं. उदयसिंग पाटलांनी मला सगळं पथ्य सांगितलं, पथ्य पाळा, तुमची तीस टक्के लिव्हर हाय अशी ठेवतो, तुम्ही आयुष्य जगशीला. पण त्या औषधाचा खर्च एवढा होता की ते तेहतीस चौतीस हजार रुपये माझं महिन्याला जायचं. इंडोस्कॉपी आणि ही आपली सोनोग्राफीचा वेगळा खर्च. हे भेटले. एक महिना झाला मी औषध चालू केलं. मी अक्षरशः आज पटणार नाही तुम्हाला, ह्यो पायातला बूट चार महिन्यापूर्वी विकत घेतला होता, घालतासुद्धा येत नव्हता, एवढं पाय सुजलेलं होतं. ही पॅन्ट मला ओढून खालनं काढायला पाहिजे. एका महिन्यात माझा रिझल्ट म्हणजे मला पस्तीस टक्केच्या आसपास फरक पडला आहे.
जोरदार टाळ्या.
मी फक्त जास्त नाही, यांचे तीन प्रोडक्ट वापरले आत्तापर्यंत, तुलसी अर्क, लिओडॉक आणि नवरपुना, एवढे तीन प्रोडक्ट वापरलेत. मला एवढा फरक पडलेला आहे. फक्त हे बो बोला म्हणत होते, पण मी बोलणार नव्हतो, का तर आत्तापर्यंत असं मग लोकांच्यात इलेक्शन सोडून परत का बोललेलोच नाही. इलेक्शनला तेवढं गल्लीत पाच मिनटं बोलायचं म्हटलं.
जोरदार ताली होना चाहिए सर ये.
पर विचार केला, आपल्याला अनुभव आला आहे, आपला अनुभव तुम्हाला पण कळून दे. का तर बाहेरचा माणूस येऊन सांगणं आणि आपल्यातल्या माणसानं सांगणं ह्यो फरक असतो. इथं बरेच जणं आता इथनं जात होती, मला थांबलाय का विचारलं, का तर काय सांगू त्यासनी का थांबलोय, सगळ्यांना माहीतच आहे. का तर एक वर्षापूर्वी मला म्हणत होते दोन महिन्यात जाईल, तीन महिन्यात जाईल, पण एका महिन्यात मी कारखान्यात लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम घेत होतो. माझं एक चार ट्रॅक्टर होतं. ती टोळीत जरा माझं आर्थिक नुकसान झाल्यामुळं ड्रिंकचं प्रमाण माझं वाढलं. वडिलांनी सांगितलं, अरे आपल्याला सतरा अठरा एकर जमीन आहे, पिऊ नकोस, काय तुझं ठेवत नाही. पण ती मनाला टेन्शनमुळं मी पिलो, त्यातनं पैसे गेले ते गेले, शरीराचं मात्र झालं. पण ह्या प्रोडक्टमुळं अतिशय असं वाटतं की किमान तीन महिन्यात माझं क्लिअर होईल.
अशा अनेक रिझल्ट आपल्या भागात आहेत. म्हणजे भरपूर सोरायसिस, कोड वगैरे असा आजार नाही की आपण कॅन्सरपर्यंत, चौथ्या स्टेजच्या कॅन्सरपर्यंत सर आपण रिझल्ट घेतलेले आहेत. खरं काही व्यक्ती पुढे येत नाहीत त्या आजाराचे, असे आता आलेलेच नाहीत ते. ॲक्च्युली आम्ही बोल म्हणजे बोलवलं होतं नाही.